तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले एक व्ह्युअर्स आहेत टॉप सी भाई नावाचे, ओके, त्यांचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याचं ते नाव आहे आणि त्यांनी ह्या ठिकाणी एक आपणाला प्रश्न विचारलेला आहे की एक व्हिडिओ IRCON इंटरनॅशनलवर ह्या ठिकाणी बनवा. सो मित्रांनो, IRCON हा जो आहे तो एक रेल्वे सेक्टरचा स्टॉक आहे आणि त्याच्याविषयीच आज आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. सो मित्रांनो, सध्या रेल्वे सेक्टरचे स्टॉक कशा पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म करत आहेत हे तर तुम्हाला माहीतच असेल. सो जर आपण ह्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टेड असू तर आपण आता प्रॉफिट बुकिंग केली पाहिजे का किंवा फ्रेश बाईंग आणखीन आपल्याला ह्या ठिकाणी करायला पाहिजे का आणि लाँग टर्ममध्ये ह्याचे काय टार्गेट्स असतील ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो, चॅनलवर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब नाही करत. मला मोटिवेशन हवे आहे मित्रांनो, मला प्रेरणा हवी आहे तुमच्याकडून, कारण सध्या एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी फार जास्त महत्त्वाचा आहे. सो मित्रांनो, प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मला प्रेरणा नक्की द्या असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे IRCON. ओके, सो मित्रांनो, IRCON इंटरनॅशनल जी काही कंपनी आहे ती एक गव्हर्नमेंट कंपनी आहे, तर तुम्हाला माहीतच आहे. ओके, पब्लिक सेक्टर कंपनी आहे, मेजॉरिटी जी होल्डिंग आहे ती पब्लिककडे आहे. आणि मित्रांनो, जर ह्याचा तुम्ही करंट रेट बघितला तीनशे चोवीस रुपये चाळीस पैसे या ठिकाणी करंट रेट चालू आहे. लॉंग टर्ममधले मित्रांनो रिटर्न बघितलेत I P O आल्यापासून तर सहाशे एक्क्याऐंशी टक्क्यांचे रिटर्न आहेत. पाच वर्षामध्ये सातशे पन्नास टक्क्यांचे रिटर्न, एका वर्षामध्ये दोनशे सत्त्याऐंशी टक्के रिटर्न आणि सहा महिन्यात पंचावन्न पॉईंट सत्तर टक्क्यांचे रिटर्न आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. काल इंट्राडेमध्ये ह्या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग बघायला मिळाली, कारण बावीस तारखेला आता बजेट आहे. सो बजेटमध्ये काय होईल ते आपण सांगू शकत नाही, त्यामुळे थोडीशी प्रॉफिट बुकिंगचा जो काही दबाव आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. तीन पॉईंट एकोणतीस टक्क्यांची घसरण आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो मित्रांनो, आता आपण करंट रेटवर ह्या ठिकाणी बाईंग केली पाहिजे का त्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया आणि जर बाईंग केली असेल तर आपण ह्यामध्ये थांबलं पाहिजे का त्या गोष्टींविषयी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, स्टॉक जो आहे तो ऑलरेडी लाईफ टाईम हायवरती आहे. सो डेफिनेटली जसं की तुम्हाला माहीतच आहे की लाईफ टाईम हायवरती बाईंग करण्याचे रिकमेंडेशन कोणीही ह्या ठिकाणी देणार नाही आणि मीही देणार नाही. सो मित्रांनो, आता आपण चर्चा करूया की जर आपण ह्या ठिकाणी इन्व्हेस्टेड असू ऑलरेडी, सो ह्या ठिकाणी आपण होल्ड केलं पाहिजे का, सो त्याविषयी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. सो त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम ह्याचे फंडामेंटल्स पाहावे लागतील. सो मित्रांनो, फंडामेंटल्स पाहता ह्याचं जे काही लाईफ टाईमचं जे टार्गेट आहे ते सतराशे रुपये ह्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. म्हणजे दोन हजार तीसपर्यंत हा जो काही स्टॉक आहे तो सतराशे रुपयांचे लेवल्स टच करू शकतो असं ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सचं मानणं आहे, कारण कंपनीकडे चांगल्या ऑर्डर बुक्स आहेत. कंपनी फक्त रेल्वे सेक्टरचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत म्हणजे जसं की टनल्स असतील, रेल्वे ब्रिज असतील, त्यानंतर रेल्वेचे जे काही इतर स्टेशन्स वगैरे ह्याच्या काही गोष्टी असतील, इन्फ्रास्ट्रक्चरचे जे काही प्रोजेक्ट्स असतील ते करण्याचं काम ही कंपनी करते. त्याचसोबत ब्रिज आहेत, हायवे आहेत, ते सुद्धा बनवण्याचं काम ही कंपनी करते. सरकारच्या अंतर्गत येणारे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट ही कंपनी काय करते ह्या ठिकाणी करते. आता मित्रांनो, जर फंडामेंटल्स पाहिले तीस हजार कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजेच एक लार्ज कॅप कंपनी आहे हे तर तुम्हाला कळालंच असेल. करंट प्राईस आणि मित्रांनो बुक व्हॅल्यू ह्यांचा जर विचार केला तर पाच पट महाग आहे स्टॉक बुक व्हॅल्यूच्या. ओके, म्हणजे थोडीशी चांगली व्हॅल्युएशन आहे असं मला वाट या ठिकाणी वाटतंय.
बत्तीसचा पी आहे. सो इतक्या महागड्या मार्केटमध्ये सुद्धा फक्त बत्तीसचा पी हा या स्टॉकचा जो आहे तो मला ह्या ठिकाणी रिझनेबल वाटतोय. ओके, येत्या काही दिवसात आणखीन चांगले पीवर हा स्टॉक अवेलेबल होऊ शकतो. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड आणि रिटर्न ऑन इक्विटीचा विचार केला तर सोळा पॉईंट आठ टक्क्याची आर ओ ई आणि आर ओ सी अठरा पॉईंट पाच टक्क्यांची आहे. सो व्हॅल्युएशन्स खूप चांगले आहेत या स्टॉकचे आणि खूप अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशन्स आहेत. सो ह्याचा अर्थ असा नाही की इमिडिएटली ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, कारण मित्रांनो सध्या हा जो स्टॉक पळतोय तो फक्त आणि फक्त न्यूज बेसिसवर पळतोय आणि त्याचसोबत जे काही इव्हेंट्स आहेत सध्या बजेट असेल किंवा सरकार जी आहे ती तिसऱ्यांदा एकच सरकार आलेली आहे. सो ह्या इव्हेंट्समुळे हा स्टॉक पळतोय, ही गोष्ट पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता जर आपण विचार केला कंपनीच्या प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा तर सेल्स तुम्ही बघू शकता कंपनीचे सेल्स ह्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसते, पण कंपनीचा जो काही प्रॉफिट आहे मित्रांनो त्या प्रॉफिटमध्ये सेल्समध्ये जितकी ग्रोथ आलेली तितकी ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी कुठेतरी होताना दिसत नाही आहे. ओके, आठशे पाच कोटींचा किंवा ते सातशे सत्तेचाळीस कोटींचा ह्या ठिकाणी प्रॉफिट आपल्याला येत्या काय मागील काही वर्षामध्ये पाहायला मिळालेला होता, पण कंपनी अजून त्याच रेंजमध्ये ह्या ठिकाणी काय करते, बिझनेस करते. म्हणजे जो काही ह्याचा आत्तापर्यंतचा हायेस्ट प्रॉफिट होता त्या लेवलला कंपनी अजून काय करू शकलेली नाही आहे, ब्रेक करू शकलेली नाही आहे. पण कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. डिव्हिडंडचा विचार केला तर कंटिन्युअसली डिव्हिडंड पेइंग स्टॉक आहे. मला वाटतं डिव्हिडंड पण ह्याचा काही जास्त नाही आहे, एक थोडासा डिव्हिडंड आहे, पण कंपनी कंटिन्युअसली डिव्हिडंड ह्या ठिकाणी पे करत आहे. सो आता मित्रांनो आपण विचार करूया की ह्या कंपनीचे जे काही बॅलन्स शीट्स आहेत, इक्विटी कॅपिटल बघा एकशे अठ्ठ्याऐंशी कोटींचं इक्विटी कॅपिटल, रिझर्व्स पाच हजार सहाशे त्र्याऐंशी करोड, बॉरोईंगचा जर विचार केला तर दोन हजार पाचशे सत्तर कोटींची कर्ज कंपनीवर ह्या ठिकाणी आहेत. म्हणजे जी करंट कर्ज आहे ती कंपनी आपल्या रिझर्व्स आणि प्रॉफिटने ह्या ठिकाणी काय करू शकते, इमिडिएटली काय करू शकते, ह्या ठिकाणी भागवू शकते. इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तर एक हजार पाचशे त्रेपन्न कोटींची इन्व्हेस्टमेंट कंपनीने ह्या ठिकाणी ऑलरेडी करून ठेवलेली आहे, ज्याचा भविष्यामध्ये सुद्धा यांना नक्कीच ह्या ठिकाणी नफा होईल. आता मित्रांनो विचार केला प्रमोटर्सच्या होल्डिंगचा तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता पासष्ट टक्क्यांची प्रमोटरची होल्डिंग आहे. अर्थातच ही जी होल्डिंग आहे ती कमी झालेली आपल्याला दिसत आहे, पण त्याच्या अगेन्स्ट एफ I आयज आणि डी I आयज ह्यांची जर होल्डिंग तुम्ही पाहिलीत तर ऑलमोस्ट दुप्पट तिप्पट होताना ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. म्हणजेच प्रमोटर्सचा ह्या ठिकाणी कंपनीवरचा जरा स्टेक कमी झाला असला तरी एफ I आयज आणि डी आयजना ह्या कंपनीचं जे फ्युचर आहे ते ह्या ठिकाणी ब्राईट वाटतंय. सो मित्रांनो कंपनीचे फंडामेंटल्स तर फार जास्त उत्तम आहे, त्यात काही वादच नाही आहे, पण ह्या ठिकाणी काही गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिलं म्हणजे इलेक्शन इयर होतं आणि त्यामध्ये एकच सरकार तिसऱ्यांदा आलेले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या बजेट आहे, बजेटमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरसाठी चांगल्या गोष्टी अनाऊन्स होऊ शकतात. ह्या दोन गोष्टींमुळे हा स्टॉक काय करतो ह्या ठिकाणी मित्रांनो पळतोय आणि त्याचसोबत रेल्वे सेक्टरशी हा स्टॉक बिलॉंग करतो, त्यामुळे रेल्वे सेक्टर पळत असल्यामुळे हा स्टॉकसुद्धा चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स करतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की अशा पद्धतीचे जे स्टॉक्स असतात जे इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड असतात त्यांच्यावर इकॉनॉमिकल सायकलचा खूप मोठा परिणाम होतो. म्हणजे समजा मंदी आली भविष्यामध्ये किंवा समजा सरकार बदलली तर ह्याचा मोठा परिणाम ह्या स्टॉकवर होऊ शकतो. स्टॉकमध्ये इवन तुम्हाला पन्नास ते साठ टक्क्यांपर्यंतची घसरणसुद्धा भविष्यात पाहायला मिळू शकते आणि त्यासाठी तयार राहा. जर हा स्टॉक कोणी खालच्या लेवलवर खरेदी केला असेल सो डेफिनेटली तुम्ही ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये होल्डिंग करू शकता. एक साधारणतः मला वाटते दोन हजार तीसपर्यंत सतराशे रुपयांचे टार्गेट्स एक्सपर्ट्सकडून ह्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. फ्रेश बाईंगचं जर म्हणत असाल तर माझ्या मते सध्या फ्रेश बाईंग ह्याच्यामध्ये करू नका.
एक इलेक्शन इयर झालेलं आहे आणि आत्ताच बजेट आहे. सो बजेट झाल्यानंतर ह्या स्टॉकमध्ये थोडीशी घसरण येऊ शकते आणि जो बत्तीसच्या पीवर हा मिळणारा स्टॉक आहे तो तुम्हाला कदाचित वीसच्या पीपर्यंत सुद्धा ह्या ठिकाणी अवेलेबल होऊ शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. सो सध्या स्टॉक तुम्हाला आणखीन चांगल्या व्हॅल्युएशनवर मिळेल, फक्त थोडंसं वेट करा. आणि जर तुमची काही पोझिशन असेल ऑलरेडी ह्याच्यामध्ये तर प्रॉफिट बुकिंग करू शकता. पण जे इन्व्हेस्टर आहेत, लाँग टर्मचे इन्व्हेस्टर्स आहेत, ओके, म्हणजे पाच दहा वर्षासाठी थांबणार आहेत, ते ह्या ठिकाणी निवांतपणे थांबू शकतात. ओके, सो आशा करतो की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.